सर कसं केलंय? हा होईना ना पण. अय भैया, संघर्ष होतोय Manoj Jarange patil सध्या आहेत ते म्हणजे सध्या नांदेडच्या जनसंवाद रॅलीला सुरुवात होत आहे. आपण पाहतोय नांदेडच्या अलीकडेच ही अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळते. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत हे गरजवंत मराठा कायम आहे आणि या गरजवंत मराठ्यांच्या या लढ्यामध्ये दादांचं जंगी स्वागत मराठ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि आपण पाहतो आहोत सर्व हे नांदेडच्या अलीकडची सर्व गर्दी आहे. दादांच्या सोबत आपण हे प्रत्येक अपडेट आपण पाहत आहे Uday bhise Patil या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आपल्या सर्वांनी इतरांपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे. दादांच्या जनसंवाद रॅलीला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. Manoj Jarange patil सध्या नांदेडमध्ये पोहोचलेले आहेत. नांदेडच्या एका खेडेगावापासून म्हणजे अलीकडूनच नांदेडच्या या ठिकाणी रॅलीला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. ही फक्त सुरुवात आहे.
Parbhanii आणि आज आरक्षण जनजागृती
दादा ज्यावेळेस पोहोचतील ती प्रचंड गर्दी असेल, गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा तिसरा दिवस आहे. नांदेड शहर भगवं झालंय.
संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्या या
नांदेडच्या वेशीवर तावडेवाडीत आपण पोहोचलो आणि या घडीची संपूर्ण लाईव्ह क्षणचित्र आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. मित्र हो, नांदेडमध्ये आपण पोहोचलेलो. अतिशय तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत नांदेडकरांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीची
नांदेडमध्ये संघर्ष होते Manoj Jarange patil यांचं प्रचंड जंगी स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. दादांच्या या रॅलीमध्ये प्रचंड हा जनसमुदाय नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. Manoj Jarange patil सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
मोठमोठे नांदेडकरांनी तुडुंब भरून पाहत आहे. मराठ्यांची लाट आहे तर मराठ्यांची
संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत सध्याचं हे अपडेट नांदेड जिल्ह्यातून आपण पाहतोय.
नांदेडमध्ये नांदेडमध्ये
नांदेडमध्ये पूर्ण जाम आणि रस्ताही पूर्ण
नांदेडच्या वेशीवर
पूर्ण ब्लॉक झालेला
स्वागत या पद्धतीने होत आहे. आपण बघतो या घडीची लाईव्ह
सर्व इथं चित्र जे आहे लाईव्ह चित्र पाहतोय नांदेडची.
वर इमारतीवर तिकडे लोक
नांदेड बिल्डिंग असेल या ठिकाणी परिसरातल्या सर्वच नांदेडकर या ठिकाणी सज्ज झालेले दादांचं स्वागत करण्यासाठी आपण पाहतो आहोत हे.
बँक आहे, देखील बाहेर उभा राहून संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange पाटील यांची ही प्रचंड विराट अशा प्रकारची ही रॅली या ठिकाणी अनुभवताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
बर बर
अतिशय तुफान अशा प्रकारची ही रॅली आहे. नांदेडमध्ये लाखो लोक या ठिकाणी जमले आहेत, त्याचा एक अंदाज आपल्याला या ठिकाणी येतो आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहे. आपण या लाईव्ह मधून लाईव्ह मध्ये कुठून आपण जॉईन आहात नक्की
सध्या हे लाईव्ह अपडेट आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यातला.
करा, जास्तीत जास्त
नांदेडमध्ये प्रचंड गर्दी आपल्याला झालेली पाहायला मिळते.
नांदेडकरांची प्रचंड गर्दी या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते. वादळ या नांदेडमध्ये आलंय आणि तुफान अशा प्रकारची गर्दी या नांदेडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या घडी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि सर्वात मोठी बातमी आपण नांदेडमध्ये बघत आहोत.
प्रचंड गर्दी नांदेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे आणि आपल्याला पाहतोय आपण प्रचंड गर्दी नांदेडकर या ठिकाणी सज्ज झाले दादांचं स्वागत करण्यासाठी.
नांदेडमध्ये मराठा समाज बांधवांनी तुफान गर्दी केली आहे आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange पाटील
नांदेड या ठिकाणचे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील सध्या नांदेडमध्ये पोहोचलेले आहेत आणि नांदेडचं हे अपडेट आपण घेतो आहे. प्रचंड गर्दी नांदेडमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. दादांच्या सोबतचं हे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील सध्या नांदेडमध्ये आहेत आणि
हा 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 मला लक्ष आहे त्याच्यावर. मी ते पण असं पॅक बसलेलं आहे, पॅक टाकलेलं असं चिटकिलं त्याला.
ही अभूतपूर्व गर्दी सध्या आपण पाहतो आहे. सध्याचं हे अपडेट आहे नांदेडमध्ये आहे. प्रचंड गर्दी, प्रचंड अतिप्रचंड अतिप्रचंड उत्साहामध्ये सर्व नांदेडकर या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आपल्याला पाहतो. सध्या अति प्रचंड गर्दी या ठिकाणी नांदेडमध्ये पाहायला मिळते. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आम्ही आहोत आणि हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपण पाहतो आहे. अत्यंत प्रचंड गर्दीमध्ये Patil Patil हा जयघोष या ठिकाणी नांदेडमध्ये होताना पाहायला मिळतोय. नांदेड येथील ही अभूतपूर्व अभूतपूर्व अति प्रचंड विराट जनसमुदाय नांदेड या ठिकाणी जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या नांदेडकर सज्ज झाले आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी. सर्व नांदेडकर सज्ज आहेत दादांच्या स्वागतासाठी. आपण पाहतो आहोत नांदेडमधलं हे सर्व दृश्य आहेत. नांदेडकर सज्ज आहेत दादांचं स्वागत करण्यासाठी.